नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली मालण म्हणते की माळी हा आपल्या शेतात मळा करतो, म्हणजेच भाजीपाला पिकवतो. आता माळ्यासारखा भाजीपाला पिकवणं हे प्रत्येक शेतकऱ्याला शक्य नाही, म्हणून प्रत्येक शेतकरी हा आपापल्या परीने आपापल्या पद्धतीनं आपल्या शेतात धान्य पेरतो किंवा मग घरापुरता भाजीपाला देखील करतो किंवा काही शेतकरी हे बागासुद्धा करतात. आता ह्या मालणीच्या लेकानं सुद्धा ह्या वर्षी आपल्या शेतात द्राक्षाची बाग केलेली आहे आणि सुनेला देखील ती आपल्या लेकाच्या मदतीला जाण्यासाठी सांगत आहे. सुनेला काम सांगते, मात्र लेकीला सुद्धा ती आपल्या सासरच्या मंडळींना मदत करण्यासाठी आवर्जून सांगते. लेक आणि सुनेचं कौतुक करणारी अशी ही ओवी आणि शेतीविषयक कामं कशी दोघांनी मिळून केली तर पूर्ण होतात असं सांगणारी ह्या मालणीची ही ओवी आपण आजच्या भागात ऐकूया. माळी करे मया हौ कुणबी करे खेती, आव खेती हौ कुणबी करे खेती. खेती मा पैरे मेतीन पान पोतीन लैर्या देती, लैर्या देतीन पान पोतीन लैर्या देती. माळीनी लावा मया म्हणाले कणी लावा बाग, बाई बाग म्हणाले कणी लावा बाग. सुनबाईले सांगून लेकले द्राक्ष तोडू लाग, तोडू लाग लेकले द्राक्ष तोडू लाग. सोय राणी बाई लावा नाव लोंग्या बाग, लोंग्या बाग लावा नाव लोंग्या बाग. लेकी अज्ञान तुले सांगू सोयराले अंजीर तोडू लाग, तोडू लागन सोयराले अंजीर तोडू लाग. खेती ना बांधले राखोया बसाडू बानीना, व बानीना राखोया बसाडू बानीना. लेक संगे सुनबाई हुल्ला मोड सवानीना, व वानीना हुल्ला मोड सवानीना.
पाणीनी पाऊसन वारा लय्यऱ्या मारस. लय्यऱ्या मारसन वारा लय्यऱ्या मारस. जाईना झाड खालेन लेक मना पांबेर नाडस. व नाडसन लेक मना पांबेर नाडस.